मान तालुक्यातील म्हसवड गावातील एका सामान्य कुटुंबाने नगरपालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण केले. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. 6 तारखेपासून म्हसवड नगरपालिकेच्या समोर बेमुदत उपोषणाला बसलेले कुटुंब, त्या कुटुंबाला नगरपालिकेने न्याय न दिल्यास, म्हसवडचे सीओ मुख्याधिकारी न्याय न दिल्यास यांच्या मुख्याधिकारी यांच्या नावाने आत्मदहन करणार असून त्या गरीब कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून त्यांचे कुटुंब उपोषणाला बसले आहे.
बोला.
आम्ही इथं 70 वर्षापासून राहत आहे या जागेमध्ये. त्यांनी जेव्हा आम्हाला नोटीस दिली त्यावेळी आम्ही त्याला सर्व कागदपत्र मालकी हक्काचे सादर केले, तरी त्यांनी दखल न घेता आम्हाला 24 तासाची आज नोटीस देऊन घर खाली करण्यास सांगितलं. त्याशिवाय आम्हाला इथून मग मरणाचा उपोषणाचा आम्हाला अधिकार म्हणजे आत्मदहनाचा विचार करून आम्ही आज उपोषण.
जर काही कुटुंबाला कमी जास्त झाली तर त्या कुटुंबाला मुख्याधिकारी नगरपालिका हे जबाबदार असून उपोषण करते अवेल पांडुरंग लोहार व विनोद पांडुरंग लोहार, कुमार पांडुरंग लोहार तसेच त्यांच्या सर्व परिवार उपोषणास बसलेला आहे. न्याय नाही भेटल्यास मुख्याधिकारी यांच्या नावाने आत्मदहन करणार आहे. पावती कर भरलेला म्हसवड सिटी सर्वेची पावती अंतस्तरीय दिनांक 18/5/1992ला लाईट घेण्यासाठी नगरपालिकेने दिलेला दाखला अकीव पत्रिका सर्वे नंबर 1976ला झालेला जोडलेला आहे व जागेचा नकाशा 2.25 गुंठे घर हस्तांतरितबाबत 22/5/1986 नगरपालिकेत दिलेला अर्ज, पाणीपट्टी भरलेल्या पावत्या, अतिक्रमण नियम केलेल्या करण्याचा GR शासन निर्णय 4 एप्रिल 2004चा GR 1995 पूर्वीचा GR प्रमाणे नोंद करावी असा त्यांच्याकडे पावत्या आहेत व त्या गरीब कुटुंबाला न्याय मिळावा उपोषण करते. पण अविल पांडुरंग लोहार, विनोद पांडुरंग लोहार, कुमार पांडुरंग लोहार तसेच त्यांचे सर्व परिवार उपोषणाला बसलेले आहे. यातून न्याय नाही मिळाल्यास मुख्याधिकारी यांच्या नावाने आत्मदहन करणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.